शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे त्यापूर्वी सूचना आज दुपारी ब्लॉग चॅनलवरून आपण मान्सून दोन हजार चोवीसचा अंदाज देणार आहोत त्यामुळे तो व्हिडिओ आपण जरूर बघा समोरील उपग्रह छायाचित्राचं बारकाई निरीक्षण केलं तर आता डब्ल्यू डींचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढण्याची शक्यता आहे पुढील दहा दिवसामध्ये आणखी काय वातावरणात बदल होतो हे आपण बघणार आहोत आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत असल्यामुळे हळूहळू पावसाचं क्षेत्र उत्तर भारताकडे सरकत आहे त्याचा तसा मध्य भारतावर किंवा खास करून महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही जे एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो उत्तर भारतामध्ये सध्या हलका डब्ल्यू डी आहे जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत जे डब्ल्यू डी असणार आहेत ते अति उत्तरीकडून असणार आहेत मात्र एक फेब्रुवारीनंतर येणारी डब्ल्यू डी थोडे मध्य भारताकडे सरकणार आहेत आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो राजस्थानपर्यंत या डब्ल्यू डींचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे आपण साधारण तीन फेब्रुवारीला बघतो उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा या वर्षामध्ये जोरदार अशा प्रकारचं डब्ल्यू डी तयार होणार आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगायचा प्रयत्न केला आहे की यावर्षी उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचं प्रमाण खूप कमी राहिलेलं आहे आणि त्यामुळे अपेक्षित बर्फवृष्टी झालेली नाही त्यामुळे आवर्षणसारखी परिस्थिती उत्तर भारतामध्ये निर्माण झालेली आहे साधारण एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीच्या दरम्यान डब्ल्यू डीनचा प्रभाव हा उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे स्कायमेट वेदर हवामान प्रणालीमध्ये आपण बघतो तीस तारखेपर्यंत डब्ल्यू डीनचा प्रभाव आहे परंतु अतिशय उत्तरेला दाखवण्यात आलेला आहे साधारण आपण दोन फेब्रुवारीची परिस्थिती जर बघितली तर उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा जोरदार अशा प्रकारचा डब्ल्यू डीचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे हा प्रभाव जवळपास राजस्थानच्या उत्तरेकडील भागामध्ये पंजाब हरियाणा दिल्ली उत्तराखंड जम्मू काश्मीर लेह लदाख जवळपास उत्तर प्रदेशपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे डब्ल्यूडीनचा प्रभाव देखील केवळ सहा फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे त्यानंतर तो पुन्हा कमजोर होण्याची शक्यता आहे या अंदाजामध्ये महाराष्ट्रात कुठेही पावसाचं क्षेत्र निर्माण होईल असं सध्या तरी वाटत नाही आपण जी एफ एस मॉडेलनुसार जरी बघितलं तर आज सव्वीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार नाही तीस तारखेपर्यंत डब्ल्यू डीनचा प्रभाव किंवा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव हा अतिशय हलक्या स्वरूपात असणार आहे मात्र आपण बघतो फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासून जोरदार अशा प्रकारची डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये असतील पूर्व भारतामध्ये पावसाचं वातावरण असेल बंगालच्या उपसागरच्या दक्षिण टोकाला कमी दाब असेल एकूणच वातावरण बदलेल परंतु तसा त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाही साधारण चार फेब्रुवारीपर्यंत आपण जर बारकाई निरीक्षण केलं तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीनचा प्रभाव वाढणार आहे हे सर्वच मॉडेल दाखवत आहेत परंतु महाराष्ट्रावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही असा सध्याचा चार फेब्रुवारीपर्यंतचा अंदाज आहे आपण बघतो विदर्भामध्ये अकराऊंश शेल्शियसपर्यंत तापमान घसरलेलं आहे त्यामुळे अजून थंडीचा प्रभाव विदर्भात जाणवतो आहे ही थंडी उद्या देखील जाणवण्याची शक्यता आहे विदर्भात थंडी अठ्ठावीस तारखेला पण असणार आहे मात्र दक्षिणी महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला देखील फारसं थंडीचं वातावरण राहणार नाही बरेच शेतकरी फोन करून विचारतात की थंडी कुठपर्यंत राहणार आहे तर आपला अंदाज आहे की तीस एकतीस तारखेपर्यंत थंडीचा प्रभाव राहील आपण असं बघतो की चार तारखेनंतर डब्ल्यू डीनचा प्रभाव कमी होणार आहे चार तारखेपासून पुण्यात थंडीचं प्रमाण कमजोर होण्याची शक्यता आहे एकूणच तीस तारखेपासून थंडी कमजोर होईल परंतु ती पुढे पुढे अधिक कमजोर होत जाईल त्यामुळे थंडीचा जा प्रभाव भारतावरचा कमी होत जाण्याची शक्यता यावर्षी आहे तशी आपण बघितलं तर जानेवारीमध्ये थोडी थंडी जाणवली असली तरी सरासरी थंडीचा प्रभाव हा कमी राहिलेला आहे आपण अंदाज जर घेतला तर पावसाचं वातावरण हे उत्तर भारतामध्ये आपण यापूर्वीच सांगितले नवी दिल्लीपासून तर जवळपास राजस्थानचा उत्तरेकडील भाग पंजाब हरियाणा उत्तराखंड जम्मू काश्मीर लेह लद्दाख या सर्व भागात पावसाचं प्रमाण हे एक फेब्रुवारीपासून पुढे वाढण्याची शक्यता आहे आपण धावता अंदाज घेतला तरी आज सव्वीस तारखेला विरळ स्वरूपात ढगळाप्रस्ती महाराष्ट्रात असली तरी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात आता जवळपास या दहा दिवसात तयार होतील असा कुठल्याही प्रकारचा अंदाज नाही एकूणच आपण जर सरासरी बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये थोडा जानेवारीच्या सुरुवातीचा अपवाद वगळता पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे म्हणजे अवकाळी पाऊस झालेला नाही दरवर्षीच अवकाळी पाऊस होईल असं नसतं गेल्या वर्षी आपण बघितल्या अवकाळी पावसाचं प्रमाण जास्त राहिलं या व्हिडिओमध्ये बघतो आहोत की साधारण दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेनंतर थोडी ढगाळ परिस्थिती होऊ शकते परंतु ती पावसच अनुकूल असणार नाही एक फेब्रुवारीपासून डब्ल्यू डीनचा प्रभाव वाढणार आहे आणि त्याचा उत्तर भारतामध्ये परिणाम होईल त्यामुळे उत्तर भारतातील सहा सात राज्यांमध्ये हा पाऊस पडणार आहे खास करून जम्मू काश्मीर लेह लद्दाख उत्तराखंडमध्ये बर्फवृष्टीदेखील होण्याची शक्यता आहे आणि मी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की सरासरी डब्ल्यू डीचा प्रभाव कमी राहिला आहे यावर्षी बर्फवृष्टी कमी झालेली आहे आपण असं म्हणू शकतो अलिनोचा परिणाम हा जवळपास उत्तर भारतातील पावसापर्यंत पोहोचलेला आहे त्याच अनुकूल अशा प्रकारचं वातावरण भारतातही निर्माण झालं नाही मात्र याचा प्रभाव उन्हाळ्यावरही राहणार आहे त्या संदर्भातील अंदाज आपण आज प्रसिद्ध करणार आहोत परंतु पुढील दहा दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बैराज